नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तब्बल चौवेचाळीस वर्षानंतर मुंबईमध्ये मुंबईचा महापौर भाजपचा माणूस झाला आहे. चौवेचाळीस वर्षानंतर भाजपचा महापौर आला आहे मुंबईत. उद्धव ठाकरे आऊट झाले आहेत. उद्धव ठाकरेंची पंचवीस तीस वर्षांची सत्ता घालवून भाजपने आपला महापौर आणला आहे. मोठी घटना आहे. भाजपच्या या महापौराचं आज शपथविधी झाला. रीतसर आज निवड झाली. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये प्रभाकर पै हे भाजपचे महापौर होते. त्यानंतर प्रथमच चौवेचाळीस वर्षानंतर भाजपचा महापौर आला आहे. त्यामुळे या घटनेला महत्त्व आहे. भाजपचे महापौर म्हणून रितू तावडे या ज्येष्ठ नगरसेविकेने आज सूत्र स्वीकारली. उपमहापौर म्हणून शिंदे शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संजय घाडी यांनी सूत्र घेतली आहे. म्हणजे चौवेचाळीस वर्ष म्हणजे चौवेचाळीस वर्षानंतर भाजपचा महापौर आणि तब्बल सात आठ वर्षानंतर मुंबईची सत्ता लोकप्रतिनिधींच्या हातात आली आहे. कारण आतापर्यंत मध्यंतरी प्रशासकाचं राज्य होतं, निवडणुका नव्हत्या, वेगवेगळ्या कारणाने निवडणुका अडकल्या होत्या. आता निवडणुका होऊन लोकप्रतिनिधींच्या हातात मुंबईची सत्ता आली आहे. मुंबईमध्ये महापौर आला आहे, नगरसेवक आले आहेत. ही मोठी घटना आहे. रितू तावडे यांची ही तिसरी टर्म आहे, म्हणजे अनुभवी आहेत. दोन हजार बारामध्ये काँग्रेस सोडून त्या भाजपात आल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. आज त्यांची शपथविधी झाली. शपथविधी समारंभात भाजपच्या नगरसेवकांनी मोदी मोदीच्या घोषणा दिल्या. तेव्हा त्याचं उत्तर ठाकरे सेनेच्या नगरसेवकांनी ठाकरे ठाकरे असा नारे नारे देऊन दिले. त्यामुळे सभागृहात काही काही काळ गोंधळाचं वातावरण होतं.
पण पहिल्याच दिवशी ठाकरे आणि त्यांची सेना एकटी पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. कारण एकीकडे ठाकरेंचे नगरसेवक घोषणा देत असताना मनसेचे सैनिक मात्र शांत होते. मनसे सैनिकांनी घोषणा दिल्या नाहीत किंवा घोषणेत सहभागी सुद्धा झाले नाहीत. त्यामुळे मनसे मनसेच्या मनात आता काय आहे ही चर्चा सुरू झाली आहे. मनसे शांत का राहिली आज सभागृहात? सर्वाधिक चर्चा होती ती देवाभाऊची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. निवडणुकीच्या रणधुमाळीत ठाकरे सेनेने मराठी महापौर हा इश्यू केला होता. भाजपला मराठी महापौर करायचा नाही अशी टीका उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनीही केली होती की यांना मराठी महापौर करायचा नाही आहे, यांना अमराठी महापौर आणायचा आहे. परंतु त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईला शब्द दिला होता की मुंबईचा महापौर हिंदूच होईल, हिंदूच होईल आणि मराठीच होईल आणि तो मराठी असेल. त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी शब्द पाळला आहे. मुंबईला हिंदू महापौर, मराठी महापौर मिळाला आहे. देवेंद्र फडणवीसांनी आज एक एक पोस्ट टाकून आपण शब्द पाळला याची आठवण मुंबईकरांना करून दिली आहे. दिलेला शब्द उद्धव ठाक उद्धव ठाकरेंनी जी टीका केली होती तो खोडून काढत फडणवीसांनी दिलेला शब्द फडणवीसांनी पाळला याची आठवण या निमित्ताने होते. कॉमेंट करा.